नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत एकदम स्वादिष्ट अशी भाजी, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही भाजी आहे, अगदी झणझणीत आणि चमचमीत. अचानक कुणी पाहुणे आले तर तुम्ही हे भाजी बनवून नक्की त्यांना खाऊ घालू शकता. नॉनव्हेजला सुद्धा मागे सारणारी अशी ही भाजी आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आवडीने खातात. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी एक ताट घेतलेलं आहे. ताट थोडंसं आपल्याला पसरट घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथं पीठ मळायला सोपं जातं. त्यामध्ये एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर बेसनसुद्धा इथं छान आपल्याला चाळून घ्यायचं आहे. यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, धनेपूड घालायचा आहे अर्धा चमचा. इथं ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, छान हातावरती असं चोळून आपल्याला यामध्ये घालायचं आहे. बेसन म्हणलं की तिथं ओवा आलाच, कारण बेसनमुळे पोट आपलं बिघडण्याची शक्यता असते, त्यासाठी ओवा इथं घालायचा थोडासा. थोडंसं हिंग घालायचं यामध्ये, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जिरेपूड घालायचे आहे. तर इथं भाजलेली बडीशेपची पूड मी घातलेली आहे अर्धा चमचा आणि एक चमचा दही घालायचं आहे. दही थोडंसं घट्टसर घालायचं आहे आणि आंबट नसलं पाहिजे. आता यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि या पिठाला छान व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी खुसखुशीतच आपले हे वडे होतात, त्यासाठी तेल थोडंसं घालायचं आणि छान हे पिठाला व्यवस्थित मळून घ्यायचं. बेसन मळण्यासाठी आपल्याला एकदम जास्त पाणी घालायचं नाही, कारण बेसन मळायला खूप कमी पाणी लागतं आणि आपण यामध्ये थोडंसं दहीसुद्धा घातलेलं आहे. त्यासाठी इथं आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान हे मळून घ्यायचं आहे. जितकं बेसन व्यवस्थित मळलं जाईल तितके आपण जे बनवणारे वडे आहेत ते एकदम खुसखुशीत होतात. छान पीठ मळून झालेलं आहे. तर हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे 10 मिनिटासाठी. तोपर्यंत आपण इथं वाटणाची तयारी करू. मिक्सरच्या भांड्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि एक मोठा कांदा मी असा बारीक कट करून घेतलेला आहे. आता हे छान मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. तर याची एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला हे ठेवायचं आहे. आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टोमॅटोसुद्धा आपल्याला छान बारीक करून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टोमॅटोने छान आपली ग्रेव्ही दाटसर होते आणि भाजीसुद्धा तितकीच खायला टेस्टी होते. तर आता इथं पीठ आपलं छान भिजलेलं आहे. तर आता याला आणखीन एकदा छान मळून घेऊया.
आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आणि लांबट शिंगोळेचा आकार याला द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं सर्व शिंगोळे आपल्याला बनवून घ्यायचेत. एकदम जास्त जाडही करायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही. सर्व शिंगोळे आपल्या इथं करून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे उकडून घ्यायचेत. तर त्यासाठी इथं गरम पाणी करायला ठेवलं आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं म्हणजे शेंगोळ्या एकमेकाला चिटकत नाहीत आणि व्यवस्थित शिजल्या जातात. पाण्याला छान उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला हे शेंगोळ्या घालून घ्यायचेत आणि 10 मिनिटासाठी आपल्याला मंद गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. छान इकडं शिंगोळ्या शिजत आहेत तोपर्यंत इकडं आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी एका कढईमध्ये मी इथं 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तर या भाजीला थोडंसं तेल जास्तच लागतं आणि हे घरचं आमचं करडईचं तेल असल्यामुळं मी थोडंसं याचं प्रमाण जास्तच घातलेलं आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घातलेली आहे. जिरे छान लालसर झाल्यानंतर यामध्ये आपण कांदा आणि लसूण जे वाटण वाटलेलं होतं ते घालायचं आणि छान परतून घ्यायचं आहे. कांदा गोल्डन होईपर्यंत आपल्याला छान परतायचं आहे. कांद्याचा कलरसुद्धा इथं छान बदललेला आहे आणि आता त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. टोमॅटोसुद्धा या फोडणीमध्ये छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतायचं आहे. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपल्याला इथं थोडंसं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये काश्मीरी लाल मिरची घालायची आहे, म्हणजे भाजीला छान कलर येतो. आता हे छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता फोडणीमध्ये टाकण्यासाठी आपण इथं मसाले तयार करून घेऊया. एका वाटीमध्ये 4 चमचे मी इथं घट्ट दही घेतलेलं आहे. दही थोडंसं घट्टसर घ्यायचं आणि जास्त आंबट घ्यायचं नाही, नाहीतर मग भाजीची चवसुद्धा बिघडते. आता या दह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चिमूटभर हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा जिरे पूड घालायचे, दालचिनीची पूड आपल्याला घालायची अर्धा चमचा, बडीशेप पूड घालायची अर्धा चमचा, अर्धा चमचा हळद घालायचं आहे आणि 2 मोठे चमचे आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. गरम मसाला घालायचा आहे 1 चमचा. जाडसर अशी वाटून मी इथं धनेपूड घेतलेली आहे. तर धने थोडंसं जाडसरच वाटायचं, त्यामुळे छान भाजीला चव येते. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान बॅटर बनवायचं आहे. आता इथं टोमॅटोसुद्धा आपला छान मऊ झालेला आहे. तर यामध्ये आता हे मसाले घालायचे आहेत. तर मसाले शिजण्यासाठी यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने एकदा भाजी बनवून पहा, अतिशय स्वादिष्ट लागते खायला. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी ही भाजी आहे. छान परतून घेतलेला आहे. तर वरती झाकण ठेवून आपल्याला हे 10 मिनिटं हा मसाला छान शिजवून घ्यायचा आहे. आता इकडं मसाला आपला छान शिजतोय तोपर्यंत आपण इथं जे शिंगोळे केलेले होते ते छान शिजलेले आहेत. आता एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि ह्या थोड्याशा थंड झाल्यानंतर याचे आपल्याला काप करायचे आहेत. तर ह्या शिंगोळ्या तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता आणि नाही तळल्या तरीही चालतात. आता हे शिंगोळे शिजवलेलं जे पाणी आहे ते सुद्धा आपण भाजीला वापरणार आहोत. असे छोटे छोटे याचे मी कट केलेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व शिंगोळ्याची कट मारून घेणार आहे. सर्व शिंगोळ्या इथं आपल्या कट करून झालेल्या आहेत आणि आता आपण फोडणीकडे जाऊया. फोडणीसुद्धा आपली इथं छान तयार झालेली आहे आणि सर्व मसाल्याला अगदी छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे हे शेंगोळ्या. ज्या वेळेस आपल्याकडे भाजीला काहीच नाही तर अशा वेळेस ही भाजी करून खायला एक छान असा पर्याय आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर भाजी इथं थोडीशी दाटसरच आहे, तर यामध्ये आपल्याला आणखीन थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला थंड पाणी घालायचं नाही. तुम्हाला जर आणखीन पातळ भाजी पाहिजे असेल तर तुम्ही इथं आणखीन थोडंसं गरम पाणी घाला. तशी ही भाजी आपल्याला घट्टसरच पाहिजे. झाकण ठेवून 10 मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे मसाले घेतलेले आहेत ते मसाले व्यवस्थित त्या शिंगोळ्यामध्ये व्यवस्थित जातात आणि भाजी आपली छान स्वादिष्ट होते. छान इथं भाजी आपली तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता वरती तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. अगदी घरभर असा सुगंध पसरलेला आहे. इतकी छान ही भाजी झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण ही सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्या भाजीला करायला खूपसा वेळ लागत नाही, अगदी झटपट होते. अगदी चिकन मटन या भाजीला सुद्धा ही भाजी मागे सरते, इतकी छान होते. आवडली तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.